नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिपशिष्यवृत्तीपरीक्षा इयत्ता 5वी विषय गणित याच्यामधील पाचवा घटक मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे त्याच्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघा इथे ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कोणताही घटक राहू दे, सगळ्यात महत्त्वाचं हे प्रश्न काळजीपूर्वक वाचणं. आता ह्याच्यामध्ये इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे 13079 हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? मग बघा बरं, हे अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या बघायची आहे. मग या सगळ्या संख्येमध्ये लहान कोण आहे? 0 आहे. पण आपल्याला माहिती आहे 0 आपण पहिल्यांदा घेत नाहीत. मग शून्याच्या नंतर लहान कोण आहे? बघा 1 ही संख्या लहान आहे शून्याच्या नंतर, म्हणून मग 1 आधी लिहून घेतली आणि त्याच्यानंतर मग 0, 3, 7 आणि ही 9. मग आपली कोणती संख्या तयार झाली? तर बघा 10,379. मग 10,379 कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. दुसरा प्रश्न आपण वाचून घेऊया. 2, 4 व 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? मग आता बघा 2, 4, 6 या अंकांपासून किती संख्या तयार होतात? तर बघा या प्रकारे आपण ट्रायंगल काढायचा किंवा त्रिकोण काढायचा आहे. इथे मी लिहून घेतले हे 2, 4 आणि हे 6. आता या सगळ्या अंकांपासून आपल्याला किती संख्या तयार होतात ते आधी काढायचे आहेत. मग बघा इथून मी सुरुवात करते 2, 4, 6. बघा इथे 2, 4 आणि हे 6. आता 2 सुरुवात एकदा या डायरेक्शनने घेतले, आता एकदा या डायरेक्शनने घेऊया. म्हणजे 2, 6, 4, 2, 6, 4 हे 2 अंक झाले. आता 4 आपण स्टार्टिंगला घेऊया. बघा 4, 6, 2, 4, 6, 2, 4, 2, 6, 4, 2, 6 म्हणजे 426. आता 6 पासून 6, 2, 4 म्हणजे 624 आणि 4, 6, 4, 2 म्हणजे 642. ह्या अशा 6 संख्या तयार होतात. आपल्याला काय सांगितले की या सगळ्यांची, मग बघा या एकत्र संख्या मांडल्या असतात, पण इथे थोडी जागा राहिली म्हणून मग या दोन दोनची मी काय करते, बेरीज करते. कारण आपल्याला एवढ्या जेवढ्या संख्या बनल्या त्या सगळ्यांची काय करायची, बेरीज करायची आहे. मग बघा 6 आणि 4 10, हातचाला आला 1, 6 आणि 4 10, 10 आणि 1 11, हातचाला आला 1, 2 2 4 आणि हा 1 5, 510. 6 आणि 2 8, 6 आणि 2 8, 4 आणि 4 8, 888. 6 4 आणि 2 6, 2 आणि 4 6, 6 आणि 6 12. आता 1 2 3 या सगळ्यांची आपल्याला काय करायचे आहे, बघा या तिन्ही संख्यांची इथे मी बेरीज करते. 8 आणि 6 14, हातचा आला 1. 8 आणि 6 14, 14 आणि 1 15, 15 आणि हातचा 1 16, हातचा आला 1 आणि इथे हे 6. बघा 8 5 13, 14 15 आणि हा 1 16, हातचा आला 1 आणि इथे हे 6, 1 आणि 1 2. मग आपलं उत्तर किती आले? 2664. मग 2664 कुठे आहे? तर बघा इथे 2664, पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न आपण वाचून घेऊया. तिसरा प्रश्न असा आहे, 4 5 6 0 8 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? मग यांच्यापासून सगळ्यात मोठी संख्या कोणती तयार होते? तर बघा ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे 8 हा अंक मोठा आहे म्हणून मग इथे लिहून घ्यायचं आहे 8, त्याच्यानंतर 6 5 4 आणि मग हे 0. आणि लहान याच्यापासूनच लहान संख्या तयार करायची आहे. मग लहान अंक 0 आहे पण आपण 0 आधी लिहित नाही कारण मग ती 5 अंकी संख्या 4 अंकी संख्या तयार होईल, म्हणून मग 4 घेतला, त्याच्यानंतर 0 5 6 आणि हे 8. यांची काय सांगितलं होतं आपल्याला? बेरीज करायची आणि त्यांच्या बेरजेची निमपट. मग यांची आपण आधी बेरीज करून घेऊया. 0 अधिक 8 बरोबर हे 8, 4 अधिक 6 10, हातचा आला 1, 5 आणि 5 10, 10 आणि 1 11, हातचा आला 1, 6 आणि 1 7. आता 8 आणि 4 12. मग आपलं उत्तर किती येते? तर बघा 1,27,108. या बेरजेची आपल्याला काय करायची आहे? निमपट करायचे आहेत. मग आता निमपट, निमपट म्हणजेच काय? भागाकार. मग इथे भागाकार आपण करून घेऊया. आपल्याला माहिती आहे निमपट करताना आपण 2 ने भागतो. मग बघा बेसक 12 वजाबाकी केली 0 आली, वरून घेतले हे 7, बेत्रिक 6, 7तून 6 गेले 1 राहिला, वरून हा 1 घेतला, बेपंचे 10, 11तून 10 गेले 1 राहिला, वरून हा 0 घेतला, बेपंचे 10 यांची वजाबाकी आली 0, वरून हे 8 घेतले. आता बघा इथे बे चोक 8 यांची वजाबाकी केली, बाकी आली 0, म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे. मग आपलं इथे उत्तर किती आले? तर बघा 63,554. मग 63,554 कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. चौथा प्रश्न बघा, 0 2 3 9 7 हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान 5 अंकी संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? मग आपल्याला हे अंक वापरून मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या पण तयार करायची आणि लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करायची आहेत. मग आपल्याला माहिती आहे मोठ्यात मोठी संख्या कशी? 9 7 3 2 आणि 0 म्हणजे 97,320. आणि लहानात लहान संख्या म्हणजे किती? 20,379 ही संख्या. आता आपल्याला काय सांगितलं होतं? या संख्या तयार केल्यावर कितीने मोठी आहे विचार, म्हणजे याच्या कितीने लहान किंवा कितीने मोठी विचारलं तर याच्यातील आपण काय करतो, फरक काढतो. फरक म्हणजेच काय, यांची आपल्याला काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. मग आपल्याला माहिती आहे शून्यातून 9 काही जात नाहीत, मग आपण 0 खोडतो, वर घेतो. या दोनातला एक हच्चा इथे गेला, इथे राहिला 1. 10तून 9 गेले, इथे बाकी आली 1. एकातून 7 जात नाहीत, परत हच्चा घेतला, शेजारची मदत घेतली, इथे 11 झाले, इथे राहिले हे 2. 11तून जर 7 गेले, 8 9 10 11, इथे बाकी आली 4. दोनातून 3 जात नाहीत, इकडचं एक इथे घेतला, इथे राहिले 6. 12तून 3 गेले तर 9 राहिले, 9 राहिले. 6तून 0 गेले 6, 9तून जर 2 गेले तर राहिले इथे 7. मग आपलं उत्तर किती आले तर बघा हे आपलं उत्तर आलेलं आहे 76,941. मग 76,941 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 76,941 ही संख्या काय आहे, मोठी आहे. पाचवा प्रश्न वाचून घेऊया आपण. 2 8 5 4 हे अंक एकदाच वापरून तयार केलेल्या सर्वात मोठ्या सहा अंकी संख्येचा हजार स्थानी कोणता अंक असेल? मग हे अंक एकदाच वापरून आपल्याला सर्वात मोठी 6 अंकी संख्या तयार करायची आहे. मग इथे तर अंक आपल्याला किती दिले, 4च अंक दिलेत आणि सर्वात मोठी 6 अंकी संख्या तयार करायची आहेत. मग अशा वेळी आपण काय करायचं आहे, बघा इथे दिले 4 आणि आपल्याला करायचे 6 अंकी. मग आपल्याला 2 अंक कमी पडतात. मग मोठी संख्या सांगितली, मग याच्यामध्ये सगळ्यात मोठं कोण आहे तर 8 आहेत, म्हणून मग 8 आहे तो 2 अंक जे एक्स्ट्रा लागणार आहेत ती मोठी संख्या तयार करायची आहेत, म्हणून मग 8 हा अजून डबल वेळा आपण घेणार आहोत, म्हणजे 2 वेळा 8 एक्स्ट्रा घेणार आहोत. मग इथे बघा मोठी संख्या 8 8 हे 2 वेळा झालं आणि इथला हा 8 असे हे 3 वेळा आणि मग हे 5 4 आणि हे 2. मग बघा बरं कोणती संख्या तयार झाली, 8,88,542. मग आपल्याला विचारलं होतं की याच्या हजार स्थानी कोणता अंक आहे. मग या संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक आहे, एकक, दशक, शतक, हजार. मग हजार स्थानी कोणता अंक आहे तर 8 अंक आहे. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 8. पुढचा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न आपण वाचून घेऊया, कारण याच्यामध्ये मी शॉर्टकटमध्ये प्रश्न लिहिलेला आहे. सहावा प्रश्न असा दिला आपल्याला 3 5 1 0 7 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या सहा अंकी सर्वात मोठ्या व सहा अंकी सर्वात लहान संख्यांमधील 9 या अंकाच्या स्थानिक किमतींमधील फरक किती विचारले. मग या अंकांपासून आपल्याला सर्वात मोठी संख्या आणि याच अंकांपासून आपल्याला सर्वात लहान संख्या तयार करायची आहे. मग आपण संख्या तयार करून घेऊया, कारण बघा हे बरोबर 6 अंक आहेत. मग याच्यामध्ये बघा इथे मोठा अंक 9 7 5 3 1 आणि हे 0, म्हणजे इथे अंक कोणता तयार झाला 9,75,310. आता लहान अंक 1 0 3 5 7 आणि हे 9, याच अंकांपासून लहान, मोठ्यापासून छोट्याकडे म्हणजे मोठी संख्या आणि छोट्यापासून मोठ्याकडे म्हणजे लहान संख्या. आता आपल्याला विचारले की या दोन्ही ज्या संख्या आहेत त्यांच्यामधील 9 या अंकाच्या स्थानिक किमतींतील फरक विचारलेला आहे आपल्याला.
मग या 9ची स्थानिक किंमत किती आहे? मग बघा या 9ची स्थानिक किंमत आहे 9 लाख आणि हे 9 एककाच्या घरात आहे म्हणून मग याची स्थानिक किंमत आहे 9 एकक म्हणजेच 9. मग या 9 लाख फरक विचारलाय, फरक म्हणजे वजाबाकी, मग 9 लाखातून आपल्याला 9 काय करायचे आहेत? कमी करायचे आहेत. मग आपल्याला माहिती आहे शून्यातून 9 काय जात नाहीत, मग आपण 0 करतो वर घेतो. आता इथे प्रत्येकाच्या ठिकाणी 0 आहेत, मग आपल्याला आता पाचवीला आहोत आपण, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे की हातचा घ्यायचा असतो ते. मग इथे राहिले 8. मग आपल्याला माहिती आहे इथे सगळीकडे असे 10, हे 10 होत जाणार आणि मग इथे सगळीकडे इथे 9 9 9 या पद्धतीने. मग 10तून 9 गेला, इथे राहिला 1, बाकी सगळ्या ठिकाणी 9 9 9 9 आणि हे 8. मग आपलं इथे उत्तर आहे 8,99,991. मग बघा बरं 8,99,991, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न वाचूया आपण. सातवा प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे, 5 आणि 6 या दोन अंकांचा वापर करून तयार होणाऱ्या 8 अंकी सर्वात मोठ्या संख्येचे योग्य वाचन कोणते? मग बघा बरं 8 अंकी आपल्याला सर्वात मोठी संख्या तयार करायची आहे. मग आपण आता शिकलेलो आहोत की आपल्याला ज्यावेळेस या अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी 8 अंकी संख्या तयार करायची आणि मोठ्यात मोठी, त्यावेळेस मोठा अंक आहे तो आपल्याला जास्त वेळा वापरायचा असतो आणि लहान अंक एकदाच वापरायचा आहे. मग आता 8 अंकी संख्या तयार करायची आहेत. आता हे तर 2च आहेत, मग याच्यामध्ये 5 अंक लहान आहे म्हणून मग 5 इथे येणार आहे. बघा मी एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष आणि कोटी ही घरं आखलेली आहेत. मग आता बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला 6 6 6 6 6 लिहून घ्यायचे आहेत. मग ही संख्या कोणती झाली तर बघा आता घरं आखल्यामुळे आपल्याला लगेच ती संख्या वाचणं शक्य आहे. मग इथे बघा 6 कोटी 6 कोटी 66 लक्ष 66 लक्ष किंवा 66 लाख 66 हजार 665 665 665 हा अंक आपल्याला मिळतो. मग असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय तर पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. आठवा प्रश्न आपण वाचून घेऊया. 9 3 5 7 0 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 5 अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करा, त्यांच्या बेरजेचा 1/3 किती? आता हे अंक एकदाच वापरून आपल्याला 5 अंकी सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्या तयार करायची आहे आणि त्यांच्या बेरजेचा. मग बघा 1 2 3 4 5 ऑलरेडी हे 5 अंक दिलेले आहेत. मग सर्वात मोठी संख्या कोणती तयार होईल तर बघा 9 7 5 3 आणि हे 0 म्हणजेच काय 97,530. आणि लहान अंक कोणता तयार होईल, 0 लहान आहे पण 0 आपण 2 नंबरला घेतो, मग इथे 3 5 7 आणि 9, 30,519 यांच्या बेरजेचा विचारला. मग 0 अधिक 9 9, 3 आणि 7 10, हा चला 1, 5 आणि 5 10, 10 आणि 1 11, हा चला 1, इथे 1, 7 आणि 1 8, 9 आणि 3 10 11 12. मग आपलं उत्तर किती आले? तर बघा आपलं उत्तर आलेलं आहे 1,28,109. आता आपल्याला सांगितलं की या बेरजेचा म्हणजे यांची जी बेरीज आहे त्या बेरजेचा एक तृतीयांश, आपल्याला माहिती आहे एक तृतीयांश म्हणजे 1/3, 3 भागापैकी एक भाग विचारलाय. हा पूर्ण भाग आहे तो 3 आहे, मग त्याच्यातील आपल्याला एक भाग काढायचा आहे, म्हणजेच या पूर्ण संख्येला आपल्याला काय करायचं आहे 3ने भागावं लागेल. मग बघा 3 चौक 12, वजाबाकी केली बाकी आली 0, वरून घेतले हे 8, 3 दुने 6, वजाबाकी आली 2, वरून घेतला 1, 3 7 21, वजाबाकी आली 0, वरून घेतले हे 0, 0 घेतला तरी 0चा भागाकार म्हणून मी इथे 0, वरून घेतले हे 9, 3 त्रिक 9 यांची वजाबाकी केली बाकी आली 0, पूर्ण भाग गेलाय बाकी 0 आले. मग आपले उत्तर किती आले 42,703. मग 42,703 कुठे दिसते आपल्याला? तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा आपण नववा प्रश्न बघूया. नववा प्रश्न वाचून घेऊया. 0, 1, 2, 8 व 6 हे अंक वापरून तयार केलेल्या 9 अंकी सर्वात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा लिहिता येईल किंवा किती वेळा येईल असं विचारलंय. 9 अंकी संख्या ही संख्या किती अंकी आहे? बघा हे अंक किती आहेत 1 2 3 4 5, हे अंक आहेत 5. आपल्याला संख्या लिहायची आहे 9 अंकी. मग 9तून जर 5 वजा केले तर बरोबर किती येतात 4 वेळा. हे आपलं सहज तोंडी उत्तर आहे, तरी पण आपण बघूया ही संख्या लिहून बघूया. आपल्याला सर्वात मोठी संख्या तयार करायची होती. मग आपल्याला माहिती आहे सर्वात मोठी संख्या तयार करताना इथे 8 6 2 1 आणि बाकी हे 0 एकदा आहे, मग हे झाले 5 अंकी. मग बघा 6 7 8 आणि 9, मग किती वेळा 0 लिहावा लागला आपल्याला? 4 वेळा लिहावा लागला. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. दहावा प्रश्न बघूया. दहावा प्रश्न वाचून घेऊया. 2 4 6 8 7 0 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या 6 अंकी सर्वात मोठ्या संख्येतील दशहजार स्थानाच्या अंकांची स्थानिक किंमत व एकक स्थानाच्या अंकांची स्थानिक किंमत यांचा गुणाकार किती येईल. मग हेच अंक वापरून आपल्याला 6 अंकी सर्वात मोठी संख्या तयार करायची आहेत. मग आपण बघा हे ऑलरेडी 6 अंक आहेत, मग सर्वात मोठी संख्या तयार करताना सर्वात मोठा अंक कोणता आहे इथे 8 आहे. मग इथे लिहून घेऊया आपण 8 7 6 4 2 आणि हे 0, हेच अंक वापरून मी मोठी संख्या तयार करून घेतली. मग आपलं उत्तर किती आलंय तर बघा 8,76,420. आता काय सांगितलं होतं याच्यामधल्या या संख्येतील दशहजार स्थानचा, दशहजार स्थान आणि एकक स्थानचा. मग बघा हे एकक, दशक, शतक, हजार, दशहजार. मग दशहजार स्थानी कोणता अंक आहे तर 7 आहे. मग त्याची स्थानिक किंमत विचारली आपल्याला, स्थानिक किंमत. मग 7 दशहजार म्हणजेच किती, 1 2 3 4, 4 0 1 2 3 4 म्हणजे 70,000 गुणिले एकक स्थानी कोण आहे, 0 आहे. मग आपल्याला माहिती आहे कोणत्याही संख्येला जर 0 ने गुणलं तर उत्तर किती येतं, 0. 0 गुणिले 0 0 0 0 0, 7 गुणिले 0 पण 0. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे 0. मग 0 कुठे आहे तर पर्याय क्रमांक 4 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 0. पुढचा प्रश्न बघूया, 11वा प्रश्न. बघा इथे आहे पर्याय क्रमांक 4 0. हे आपल्या 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे. 11वा प्रश्न आपण वाचून घेऊया. इथे मी शॉर्टकटमध्ये प्रश्न लिहिलेला आहे. मी प्रश्न वाचते. 4 0 2 6 8 या अंकांचा वापर करून 8 अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या तयार करा. मग या संख्यांचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे, 8 अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या लिहायची आहे. मग बघा इथे आपल्याला पर्यायांमध्ये वापर केलेला, पर्यायांचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 8 अंकी मोठी संख्या सांगितलं, म्हणजे 8 हा डबल वेळ येणार आहे आणि शेवटला हजारच आले पाहिजेत. आता इथे बघा, इथे कोणते आले तर याच्यामध्ये 20. आता इथे बघा, इथे लहान संख्या, ही लहान आहे, ही पण लहान आहे, ही पण लहान आहे. मग या सगळ्यांमध्ये ही संख्या मोठी आहे. मग बघा हे पूर्ण 2000 झाले, कारण आपल्याला पूर्ण हजार संख्या पाहिजे, म्हणजे शेवटला हजार. इथे पण 1000 आहे, इथे 8000 आहे, 2000 आहेत आणि हे पण 2000 पूर्ण आहेत, पण आपल्याला मोठी पाहिजे, मग मोठी ही आहे. मग बघा हे पूर्ण 2000 आहेत, 1000. मग बघा हे 8,86,42,000, हे पूर्ण 42,000 आहेत. म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया, 12वा प्रश्न मी वाचते. कोणताही अंक फक्त एक एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी सर्वात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? मग आपल्याला इथे सुद्धा पर्यायांमधूनच उत्तर काढायचे, कारण आपल्याला 5 अंकी सर्वात लहान संख्या काढायची आहेत. मग बघायला गेलं तर हे सगळेच 5 अंकी संख्या आहेत, पण आपल्याला लहान संख्या पाहिजे. मग इथे बघा 13,957, मग 13 आणि इथे 9 आहे, 13 इथे 5 आहे, 13 7 आहे, 13 9 आहेत. मग या सगळ्यांमध्ये इथे लहान संख्या कोणती आहे, 13,579, पर्याय क्रमांक 2 हे आपले या प्रश्नाचं उत्तर आहे. 13वा प्रश्न वाचूया. 3 5 7 हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली 5 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? मग इथे सुद्धा आपल्याला पर्यायांचाच वापर, पर्यायांमध्ये शोधायचा आहे, कारण आपल्याला 5 अंकी मोठी संख्या पाहिजे. मग या सगळ्या 5 अंकी संख्येत मग बघा मोठी संख्या इथे आपल्याला दिसते 77,753, पर्याय क्रमांक 4, कारण या संख्यांचाच वापर करायचा आहे आणि पुन्हा पुन्हा वापर केला तरी चालते सांगितलं. त्याच्यामुळे इथे 7 डबल टिबल वेळा वापरलेलं आहे, कारण मोठी संख्या पाहिजे. मग मोठी संख्या पाहिजे असेल त्यावेळेस आपण मोठी संख्याचा पुन्हा पुन्हा वापर करतो. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा या पद्धतीने आपण मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे याच्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.